नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. ग्रामीण युवा उद्योजक प्रशिक्षण केंद्र सोलापूर यांच्यातर्फे मुखेड येथील व्यवसाय प्रशिक्षण कृषी उत्पन्न बाजार समिती मुखेड येथे घेण्यात आला. प्रशिक्षण शिबिरामध्ये कुक्कुटपालन, खेकडापालन, मच्छीपालन, शेळीपालन बरेच काही व्यवसायासाठी माहिती दिली. बरेच काही उद्योजक सहभागी झाले होते. या उद्योगांना कोणता व्यवसाय कसा करावा व व्यवसायासाठी कर्जविषयी माहिती दिली. ग्रामीण युवा उद्योजक प्रशिक्षण केंद्र सोलापूरचे प्रशिक्षक म्हणून लाभलेले सोनवले एस टी मुख्याधिकारी व सचिन मकानदार प्रकल्प अधिकारी मार्गदर्शन करून सहभाग झालेल्या उद्योजकांना प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला व पुढील शुभेच्छा देण्यात आले.
नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार सर. सर मी अ, सौदागर तानाजी सोनवले, अ, ग्रामीण उद्योजकता प्रशिक्षण केंद्र याच्याकडे मी गेली अकरा वर्षापासून कार्यरत आहे. अ, महाराष्ट्रामध्ये शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसायावरती मार्गदर्शन करण्याचं काम करतो सर मी याच्यामध्ये.
बरं सर, आज जे तुम्ही शिबिर इथं घेतलात याच्यामध्ये, तर या शिबिरामध्ये जन तुम्ही आता प्रशिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना काय सांगाल?
येस सर. विद्यार्थ्यांना एवढंच सांगेन की बाबा आज दिवसभराच्या ज्या माझ्या ज्या मार्गदर्शनामध्ये सांगितलेलं मी जे आहे, ज्या काही गोष्टी आहेत इत्यंभूत सगळ्या गोष्टीचा इत्यंभूत त्यांनी लाभ घ्यावा आणि त्यांच्या उद्योगासाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा असतील त्यांना.
बरं सर, आता हे तुम्ही उद्योग जे म्हणजे याच्या उद्योग म्हणजे कोणते कोणते सांगितला तुम्ही? शेळीपालन.
आता याच्यामध्ये शेळीपालन सांगितलं सर मी, कुक्कुटपालन सांगितलं आणि गोट फार्मिंग सांगितलं. तिन्ही विषयाबद्दल मी मार्गदर्शन केलेलं आहे, गोट डेअरी आणि पोल्ट्री.
बरं सर, थोडं एक कुक्कुटपालन आणि शेळीपालन वगैरे सांगू शकाल का?
ते सांगू शकतो, काहीच अडचण नाही.
हां, बोलू, काय सांगू शकाल?
काय क्वेश्चन करा ना तुम्ही क्वेश्चन.
आता शेळीपालन करायचं आपल्याला काय करावं लागेल?
शेळीपालन करत असताना सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला जर नॉलेज नसेल तर कमीत कमी पाच शेळ्यापासून चालू करणं गरजेचं आहे.
अच्छा,
कारण कसं सर्वसामान्य जे महाराष्ट्राचा इतिहास साक्षाला, ज्या माणसाने शेळीपालन पन्नास शेळ्यापासून चालू केलं त्याच्याकडे एक पण शेळी शिल्लक राहिलेली नाही. पण ज्या माणसानं शेळीपालन पाच शेळ्यापासून चालू केलं त्याच्याकडे पाचशे शेळ्या झाल्याशिवाय राहिल्या नाहीत सर.
ओके, धन्यवाद सर. नमस्कार सर.
नमस्कार, मी प्राध्यापक चवडेकर, माजी उपप्राचार्य, सायन्स कॉलेज नांदेड. मी आज आजच्या ह्या प्रशिक्षणासाठी हजर होतो. आपल्या इथं गोट गोटपालन, फिश फार्मिंग आणि दुग्ध व्यवसाय तसेच शेळीपालन आणि क्रॅब क्रॅब फार्मिंग या संदर्भामध्ये इथं प्र कार्यशाळा झाली. याच्यामध्ये आमचे बरेच विद्यार्थी, म्हणजे ह्या गरीब भागा भागातील विद्यार्थी हजर होते आणि त्यांचा अनुभव मला म्हणजे प्रशिक्षणात मी पूर्ण वेळ हजर होतो आणि मला इतका आनंद झाला की या प्रकारच्या प्रशिक्षणासाठी मॅक्झिमम लोकांनी या भेटी द्यायला पाहिजे, यायला पाहिजे. आणि आता उद्या परवा असं एक या एक म्हणजे त्यांनी देगलूरला, बिलोलीला, नांदेडला त्या का हे कार्यशाळा ठेवलेली आहे, तर तिथं तिथल्या लोकांनीसुद्धा हजर राहावं ही माझी अपेक्षा आहे. कारण की सध्या व्होकेशनल एज्युकेशनसाठी सेंट्रल गव्हर्नमेंट फार मदत करत आहे आणि त्याच्यासाठी ही कार्यशाळा अत्यंत महत्त्वाची आहे. एवढं बोलतो आणि
बरं सर, आजच्या कार्यशाळेमध्ये तुम्हाला आम्ही उद्योजकमध्ये काय तुम्हाला माहिती भेटली, काय सांगू शकता?
सर, त्यांनी प्रत्येक म्हणजे दुधासाठी कोणत्या कोणत्या प्रकारच्या गाई, म्हशी जी काय लागते त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र, त्यांच्या त्या प्राण्यांचे आजार आणि त्याच्यामध्ये त्यांनी इत्थंभूत माहिती प्रत्येक पॉईंट पॉईंट वाईज सगळ्यांची माहिती आम्हाला याच्यात मिळालेली आहे. तसेच क्रॅब कल्चरसाठी, क्रॅब फार्मिंगसाठी सुद्धा आम्हाला संपूर्ण माहिती मिळालेली आहे. क्रॅब फार्मिंग हा नांदेड महारा मुखेडसाठी फार महत्त्वाचा आहे. आपल्या भागात क्रॅब होतात, पण क्रॅब वाढवायचे कसे हे सुद्धा त्याच्यामध्ये माहितीमध्ये व्यवस्थित आलेलं आहे.
भेटले, धन्यवाद.
Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.